नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराच्या समोर कोणती झाडे लावावी, कोणती झाडे लावू नये, त्याचबरोबर लक्ष्मीवर्धक अशी पाच कोणती झाडे आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता आपण हे जाणून घेऊया की आपल्या घराच्या समोर कोणती झाडे लावावी आणि कोणती झाडे लावू नये. तर बघा, पपई पपई दारात नसावी, त्यामुळे संतती आणि संपत्तीचे नुकसान होते. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे अंगणात तुळस ही नक्की असावी, पण ती थेट दाराच्या समोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होत असतात. घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, त्यामुळे ग्रहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होत असते. पण गुलाब व कोरफड चालते. कोरफड घराच्या उत्तर दिशेला असावी. गुलाब व कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तींपासून घराचे संरक्षण करत असतात अशी मान्यता आहे. त्याच्यानंतर ज्या घरातून ज्या झाडातून चीक निघतो अशी जी झाडे आहेत ती झाडे आपल्या घराभोवती असू नये किंवा लावूही नये. त्याच्यानंतर पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे आणि असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. पिंपळ घराच्या पश्चिमेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तींपासून घराचे रक्षण करतो आणि ज्यांना मुलबाळ नसेल त्यांनी पिंपळाच्या झाडाला दररोज प्रदक्षिणा घालाव्यात. त्याच्यानंतर वास्तुशास्त्रात शम्मीचे झाड हे अतिशय शुभ मानले जाते. शम्मीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य, ऐश्वर वाढत असते आणि मनातील सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. त्यामुळे शक्य झाल्यास शम्मीचे झाड आपल्या घराच्या समोर घरामध्ये नक्की लावावे. त्याच्यानंतर घराच्या आग्नेय दिशेला लाल फूल येणारी झाडे लावू नयेत, त्याने अनेक त्रास वाढत असतात. त्याच्यानंतर घराभोवती काटेरी कुंपणही आपल्याला करायचे नाही, असं करू नये म्हणतात. घराची बाग उत्तर दिशेला किंवा पूर्वेस असावी. पाण्याचे कारंज ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस असावे. घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. ज्या घराच्या भोवती केळी, बोर, बाभूळ, महालुंग अशी झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते, म्हणून ही झाडे घराच्या जवळ लावू नये. घराभोवती कडुलिंब असल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते, वायू प्रदूषणापासूनही त्यांचा बचाव होत असतो. त्याच्यानंतर घराभोवती रक्तचंदन आणि गुंजाचे झाड लावणे हे खूप शुभ मानले जाते. त्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी नेहमी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्याच्यानंतर नागकेशर, पांढरा चाफा किंवा बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी.
ही जी झाडे आहेत या झाडाच्या जवळ बसून आपण जर साधना केली तर आपले मन प्रसन्न होत असते, त्यामुळे ही झाडे अवश्य घराजवळ लावावी. त्याच्यानंतर घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे आणि हे नारळाचे झाड पश्चिम आणि दक्षिण दिशेला लावणे तर खूपच अतिशय चांगले मानले जाते. त्याच्यानंतर फणसाचे झाडसुद्धा आपण आपल्या घराजवळ लावू शकता. आता ते आपल्या घराच्या दक्षिणेला लावायचे आहे. बघा, कोणत्याही झाडाची घनदाट अशी सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. त्याच्यानंतर घराभोवती लावण्यासाठी आता कोणती झाडे शुभ असतात तर बघा, तर नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, अशोक, पुतांग व नागल नागलता ही झाडे आहेत जी अतिशय शुभ मानली जातात आपल्या घराच्या शेजारी लावण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्या फ्लॅटमध्ये रुईचे झाड लावू नये असे सांगितले जाते. बघा, जरी असेल तरी ते एखाद्या कोपऱ्यामध्ये लावावे. सहजा म्हणजे आपल्या घरातील व्यक्ती सहजासहजी तिथे जाऊ शकणार नाहीत, त्यामुळे रुईचे झाड लावू नये. हां, पण तुम्ही पांढऱ्या रुईचे झाड आपल्या घरामध्ये लावू शकता. त्याच्यानंतर अशोक वृक्षाच्या उत्तरेला, अशोक जो वृक्ष आहे तो आपल्या घराच्या उत्तर दिशेला असल्यास आपल्या माल घराच्या मालकाचे आरोग्य हे आरोग्य आणि पैशाच्या बाबतीत जी काही त्याची स्थिती आहे ती चांगली होत असते. म्हणून अशोकाचे झाड घराच्या उत्तरेला लावायचे आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्या घराभोवती जी काही झाडे आहेत ती झाडे शक्यतो माघ, भाद्रपद, फाल्गुन, उत्तरषाष्ठा, स्वाती आणि श्रावण या नक्षत्रावर ती कापायची आहेत आपल्याला. त्याच्यानंतर बघा, आंबा, सागवान, नारळ अशी उंच जी वाढणारी झाडे आहेत ती आपल्या शेताच्या पश्चिम आणि दक्षिण भागात आपल्याला लावायची आहेत. याचा खूप चांगला फायदा आपल्याला होत असतो. त्याच्यानंतर बघा, औदुंबर वृक्ष, वड, पिंपळ अशा वृक्षांची जी जी मुळे आहेत ती जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या शंभर पट ती खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करत असतात. म्हणून या वृक्षाच्या शेजारी विहीर खणावी, हमखास त्यांना पाणी लागतेच. त्याच्यानंतर घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाहीत आणि वासही करत नाहीत. त्या त्याच्याच नंतर बघा, संध्याकाळी संध्याकाळी किंवा रात्री उशिरा आपण जेव्हा घराबाहेर पडतो तर त्या तेव्हा आपल्या घरामध्ये पूर्ण अंधार करू नका, थोडा तरी उजेड घरामध्ये ठेवायचाच आहे. त्यामुळे घरामध्ये वाईट शक्तींचा वास राहत नसतो. त्याच्यानंतर बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीवर्धक कुठल्या पाच वस पाच वनस्पती आहेत ते आपण जाणून घेऊया. बघा, या ज्या वनस्पती आहेत त्या लक्ष्मीवर्धक वनस्पती मानल्या जातात. या वनस्पतीमुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होत असते. म्हणून या पाच वनस्पती आपल्याला आपल्या घरामध्ये अवश्य लावायच्या आहेत. आता कुठल्या आहेत त्या बघा, पांढरी रुई आपल्याला आपल्या घरामध्ये लावायची आहे. त्यानंतर पांढरी कन्हेर लावायची आहे.
त्याच्यानंतर पांढरी शेवंती आपल्याला लावायची आहे. त्याच्यानंतर पांढरी भुईरिंगणी, ज्याला लक्ष्मणासुद्धा म्हटलं जातं. बघा, ही आप पांढरी भुईरिंगणी आहे ती आपल्याला वेल स्वरूपात लावायची नाही आहे, ती आपल्याला झाड स्वरूपात जी भेटते तीच लावायची आहे. दोन स्वरूपात ती मिळत असते, तर जी झाड स्वरूपात आहे तीच आपल्याला लावायची आहे. त्याच्यानंतर पांढरी जास्वंद, हे बघा, पांढरी रुई, पांढरी कन्हेर, पांढरी शेवंती, पांढरी भुईरिंगणी आणि पांढरी जास्वंद ह्या लक्ष्मीवर्धक वनस्पती मानल्या जातात. त्यामुळे याच आपल्या घरामध्ये अवश्य लावायच्या आहेत, ज्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. तर ह्या होती ही होती छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईकापर्यंत, तुमच्या मित्रमैत्रिणी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.